श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. सध्या हिवाळा चालू आहे आणि गाजराचा खूप सीझन आलेला आहे, त्यामुळे मार्केटमध्ये छान अशी गाजरं आलेली आहेत. तर आपण आज बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहे, किसून घेतलेलं आहे किसणीने, साखर घेतलेली आहे, दूध, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, खवा घेतलेला आहे आणि तूप घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तूप टाकूयात आणि त्यामध्ये आपण जे गाजर किसून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. आणि आपण हे तीन चार मिनटं चांगलं तुपामध्ये परतून घेणार आहोत. गाजर चांगलं तुपामध्ये परतून झाल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकणार आहोत. दूध टाकल्यानंतर पण आपल्याला हे पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपल्याला हे किसलेलं गाजर दूध आटेपर्यंत दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा अजून पूर्ण दूध आटलेलं नाहीये. गाजरामध्ये असं हे दूध आहे आणि गाजराचं पण पाणी झालेलं ते पण आहे. तर आपल्याला हे पूर्ण आटवून घ्यायचं आहे, एकदम ड्राय असं करून घ्यायचं आहे. दूध आटलेलं आहे आतलं आणि आपले गाजर चांगले शिजून झालेले आहेत. थोडं पण दूध यामध्ये नाही आता. आता आपण यामध्ये साखर ॲड करूया. हा किसलेला गाजर शिजल्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे, कारण साखर ॲड केल्यानंतर गाजराचा किस शिजला जात नाही, त्यामुळे. तर आता आपण ही साखर चांगली मिक्स करून घेऊयात. गाजराचं आणि साखरेचं पाणी पूर्ण शोषून घेईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. एकदम आपल्याला ड्राय असं करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकूयात जे मी किसून घेतलेले आहेत.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साखर पूर्णपणे जो गाजराचा किस आहे त्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेली आहे. तर आता आपण या स्टेपला खवा टाकून घेऊयात. यामध्ये ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. तर आता आपण खवा टाकून घेतलेला आहे. आता हे पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला हे दोन तीन मिनटं असंच हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला गाजराचा हलवा एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. यामध्ये आपण थोडंसं परत तूप ॲड करूयात. मी परत एक दोन वेळेस तूप टाकलं होतं. आपण जेव्हा सुरुवातीला गाजराचा किस टाकतो त्यावेळेस वर वरवर थोडंसं तूप टाकून परतून घ्यायचं ते. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपला मस्त असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वरतून थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स टाकूयात. महालक्ष्मीच्या प्रसादासाठी एक गोड पदार्थ म्हणून मी हा हलवा केलेला होता. हा मी मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार म्हणजेच परवा केलेला होता, पण व्हिडिओ अपलोड करायला थोडासा लेट झाला, तो मी आज अपलोड केलेला आहे. चला तर मग तुम्ही पण अशाच प्रकारे नक्की ट्राय करा आणि कसा झाला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.